महायुतीचं सरकार, एक रुपयामध्ये पीक विमा देणार सरकार हे तुमचं महायुतीचं सरकार, महिलांना सक्षमीकरण करणारं सरकार. आता करत नाहीत ना, आता करणार नाही मनाई. एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि मनाई केली मला सांगा, मी बरोबर करतो त्यांना. आणि त्या अधिकाऱ्यांना, वन अधिकाऱ्यांना आपण आपण आहे बरोबर. आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने केलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एक टास्क फोर्सची आपण नेमणूक केलेली आहे. दहा हजार कोटीची आवश्यकता आणि कुठेही पैसे कमी पडू देणार नाही हा सरकारचा शब्द आहे. आणि जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धनगर समाजाला मिळाल्या पाहिजे, हा देखील आपला निर्णय आहे. आणि म्हणून अनेक योजना आपण पंचवीस हजार घरकुला मगाशी सावे साहेबांनी सांगितलं, आज आपल्या समाजासाठी बांधतोय. विविध योजनांसाठी एकशे चाळीस कोटी रुपये तरतूद केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतिगृह आपण बांधतोय. मुलींच्या वसतिगृहांना पुण्यश्लोक मंडळ आपण पंधरा लाख रुपये देतो आणि त्याचं व्याज सरकार भरतं. तशीच योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबवू, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या समाजाला जसं आदिवासी समाजाला बावीस योजना आहेत, तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. खरं म्हणजे आणि मगाशी अण्णा डांगरे साहेब म्हणाले, आता इथून पुढं अहिल्याबाई नाही अहिल्या देवीच म्हटलं पाहिजे. तो जी आर सरकार काढेल, कुठेही अहिल्याबाई नाव येणार नाही, कारण ज्यांनी देवत्वा समान काम केलं, ज्यांना देवत्व प्राप्त झालंय, ज्यांनी एक राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं, त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावासमोर अहिल्या देवीच लागलं पाहिजे, हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे.
मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार, हे सर्वसामान्य दीड पावणे दोन वर्षाच्या सरकारमध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण. आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील त्याचे मी भाष्य इथं करत नाही, आचारसंहिता चालू असल्यामुळे. परंतु मी एवढंच सांगतो की आपल्या धनगर समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेले आहे. त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, हा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून बाकी रामभाऊ काय, गोपीचंद काय, सगळे आपले काम चालूच असतं. आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चार तारीख आपली चांगलीच जाईल. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो, मला येण्याचा इथं भाग्य लाभलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती. या जयंतीला गावागावातून राज्यभरातून आपण इकडे आलेला. दर्या खोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचं, हे सरकार सर्वसामान्यांचं. आणि हा मेंढपाळ धनगर समाज व गरीब पण प्रामाणिक आहे, इमानदार आहे. एकदा शब्द दिला की दिला, आणि म्हणून सरकार देखील शब्दाला जागणार आहे. आणि म्हणून हा तुमच्या परिवारातलाच एक मुख्यमंत्री आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आणि म्हणून जे बोलतो ते करून दाखवण्याची हिंमत पण बाळगतो. आणि म्हणून आपल्याला माहित आहे, जेव्हा मागच्या सरकारला, जेव्हा मागचं सरकार काय होतं आपल्याला माहित आहे. मी आज त्याच्यावर कुठलंही भाष्य करू इच्छित नाही, परंतु सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार यावं म्हणून देवेंद्रजी आणि आम्ही मिळून जे काय केलं, आज तुम्हाला मी सांगतो, दोन पावणे दोन वर्षात शेतकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी, माझ्या युवा युवकांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, आपल्या ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले ते जर आपण वाचले तर नक्की आपल्याला कळेल की हे सरकार सर्वसामान्यांचं, हे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणार सरकार. आणि आम्हाला वैयक्तिक आम्हाला दुसरं काही नको आहे, आम्हाला फक्त एवढंच आहे की तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आणि तुम्ही देखील इतर समाजाबरोबर मुख्य प्रवाहामध्ये सामील झाले पाहिजे, अशा प्रकारची भावना आपल्या सरकारची आहे. आणि म्हणून मनापासून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो, मनापासून धन्यवाद देतो. आणि आज इथं कोणाचा राम शिंदे तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे का? तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे का? आणि रामभाऊ शिंदे.